हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान, मस्त आणि मजेत असाल. मी वर्षा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या एक नवीन व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आजचा व्लॉग आहे माझा माहेरचा व्लॉग. तर माहेरची सगळी फॅमिली मिळून आम्ही सगळे छान असं फॅमिली ट्रिपला गेलो होतो. तर आमची वन डे टूर होती. आम्ही कुठे गेलो होतो आणि कोण कोण गेलो होतो हे तुम्हाला लवकरच कळेल. त्यासाठी तुम्हाला संपूर्ण व्लॉग बघावा लागेल. तर कनेक्ट राहा व्लॉगला.
चाललोय सगळे तोरणमाळला आणि आमची चिल्लर पार्टी कुठे बसली बघा, डिक्की मध्ये. भूक लागली आहे, ओके देते. हे बघा, आम्ही सगळे चाललोय.
येईन वा येणारे, येईन वा येणारे.
हॅलो, सनरूफ मधला डिक्की मधला प्रवास.
आमचं आणि माझं हेच डिस्कशन चाललं होतं की ना सनरूफमधून मुलं डिक्कीमध्ये जात आहे, कारण मुलांना आहे ना श्यामामाची गाडी जास्त यासाठी आवडते कारण त्याला सनरूफ असल्यामुळे. तर मग आम्ही सगळे जास्त मेंबर असल्यामुळे ना गाडीत मावत नव्हतं, तर मुलांना डिक्कीत शिफ्ट केलं आणि मग गाडीत आम्ही कसं बसं बसलो आणि मग इथपर्यंत आलो, कारण आम्हाला गाडी चेंज करून घ्यायची होती. तर दादाची गाडी घेतली आम्ही इथून आणि मग नंतर आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. तर चला तर मग भेटतो आम्ही. तुम्हाला कुठे जातो ते नक्की कळेलच. कनेक्ट राहा व्हिडिओला.
इकडे बघा रे पोरांनो. हिरू, इकडे बघ ना.
होती आणि रस्त्यातच आम्हाला आमच्या सोनू दादाचं गोडाऊन लागलं होतं. तर आमच्या सोनलचा बिझनेस आहे धान्याचा खरेदी विक्रीचा. तर धान्याचा खरेदी विक्रीचा बिझनेस त्याचा म्हसावदला आहे. तर मी आता तुम्हाला रिव्हील करून देते की आम्ही कुठे जातोय नक्की. तर आम्ही जातोय तोरणमाळला. तोरणमाळ हे महाराष्ट्रातील दुसऱ्या नंबरचं थंड हवेचं ठिकाण आहे आणि ते नंदुरबार जिल्ह्यात येतं आणि माझं माहेरसुद्धा नंदुरबार जिल्ह्यातच आहे. तर बघा मग चला आम्ही तोरणमाळला जातो आणि काय काय मज्जा करतो ते तुम्ही नक्की बघा.
काय ट्रीट दिली मामाने? कोण दिलं मामाने? वा वा वा. आणि तुला? सगळी चहा पितो.
विकी भाऊ चालेल ना. काय विकी भाऊ? विकी भाऊ. या चहा प्यायला गाईज, या आमच्या चहा प्यायला.
वीरा कुठे? वीरा, आरू, आजी.
मी दाखवतो ना फ्रेंडला पण येतो तिथे. बाशी ते राहतो आणि इथे लायन पण आणि इथे लायन पण आलो, लायन. कोणा कोणाला जंगलमध्ये यायचं, जंगलमध्ये.
समोरच्या शॉपमध्ये थांबून मस्त चहा वगैरे एन्जॉय केला आम्ही आणि मुलांसाठी त्याने आईस्क्रीम वगैरे मागवलं होतं. त्यानंतर आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. तर बघा, खूप छान असं मस्त वेदर होतं. वेदरला एन्जॉय करत करत आम्ही मस्त चाललो होतो. प्रवासाला सुरुवात झाली होती आणि बघा, एवढे छान असे रस्ते होते. छोटंसं रस्ता आणि रस्त्याच्या आजूबाजूला पूर्ण जंगल. तर हे सगळं सागाचं आणि मोहाचं जंगल होतं. तर आता आम्ही ना कालापाणी इथे पोचलेलो आहे, म्हणजे जे तोरणमाळच्या अलीकडे असतं. तर तोरणमाळ हे नंदुरबार जिल्ह्यामध्ये येतं आणि खूप छान अशी डेव्हलपमेंट आता सुरू आहे. सुरुवातीला आहे ना अजिबात काही डेव्हलपमेंट नव्हती, ते सगळे रस्ते खराब, नंतर मग काही सोय नव्हती, दुकान वगैरे काही नव्हतं. पण आता छान असं डेव्हलपमेंट झालेली आहे.
आमची मनी कशी कडेवर बसली आहे. छोटूशी मनी, हाय कर मनी कडेवर मम्मा.
हाय.
हाय बाईश, हाय गाईश.
मम्मी, पटकन चल ना.
आम्हाला बघा, आम्ही ते भालूमध्ये चाललोय. कुठे चाललो पिल्लू आपण? कुठे चाललो?
भालू. भालू.
भालूमध्ये चाललो आपण. बापडे. आणि आमच्या आई आणि आंटी आणि आरुदादा भालूमध्ये चढताय.
मम्मी, पटकन चल ना, ते नको घालू, मला भालू म्हणून बघायचं आहे सगळे जंगल.
जंगल बघायचंय माझी ताई. चला,
चला चला, आता मला सीडीवर सोड.
सीडीवर सोड. आणि आम्ही बघा कसे चढतोय सीडीवर, वीरू आणि मम्मा. वीरा, हे बघा आई, आंटी आणि आरू दादा. इथे आलीच नव्हती ना रे मी.
छान असं मस्त हा एक भालू बनवलेला आहे इथे आणि त्या भालूमध्ये उभं राहून आहे ना सगळं आपण व्ह्यू इथे एन्जॉय करू शकतो. म्हणजे सगळ्या सातपुडाच्या ज्या पर्वतरांगा आहेत त्या आपण इथून बघू शकतो आणि सगळं जंगलचा व्ह्यू आपल्याला दिसतो इथून. तर आम्ही इथे सगळेजण आलेलो होतो आणि ते सगळेजण छान असा व्ह्यू एन्जॉय करतोय. आणि एक आणखीन इको पॉईंट म्हणून एक पॉईंट आहे, तर तिथे सुद्धा मी तुम्हाला दाखवेल की कसं आहे, काय आहे. आणि सगळं जंगल आहे ना पूर्ण सागवानी लाकडाचं आणि मोहाचं जंगल आहे. तर मग मी सुद्धा पहिल्यांदाच हा पॉईंट पाहिला, तर आताच झालेलं आहे म्हणे हे.
बघा आम्ही कुठे आलोय, भालूमध्ये आलोय ना वीरा?
त्यानंतर मग आम्ही सगळेजण खाली उतरलो आणि नंतर परत दुसऱ्या पॉईंटवर जायचं होतं.
बघा हा छान असा मस्त भालू.
तर इथेच आता 2-3 पॉईंट असं छान डेव्हलप केलेले आहे त्यांनी आणि छोटे मोठे वॉटरफॉलसुद्धा आहेत, तर ते पुढे तुम्हाला मी दाखवतेच, तर कंटिन्यू राहा.
हळू रे.
त्यानंतर आता आम्ही सगळेजण खाली उतरतोय आणि खूप छान असं मस्त लाकडाचं सगळं हे स्टेअर केस, नंतर लाकडाचे हे सगळे जे हे म्हणतो ना आपण त्यांना रेलिंग्स बनवलेले आहेत त्यांनी.
अरे बाबा, पांडा आणि
आणि एवढं सुंदर असं सगळं दृश्य होतं ना इथलं, तर अगदी बघत राहावंसंच वाटत होतं. आणि ही देण आहे ना खरंच आपण जपली पाहिजे असं मला वाटतं, कारण आता निसर्गात सगळीकडे झाडं वगैरे तोडली जात आहे, त्याच्यामुळे मग ते बिबट्या वगैरे सगळं मानवी अधिवासात येऊन राहायला लागलेले, त्यामुळे भरपूर आपल्याला सुद्धा धोका आहे आणि त्यांना सुद्धा आहे. तर आपण नक्की या झाडांची जतन केली गेली पाहिजे. आणि हे खूप असं छान असं म्हणजे क्वालिटी वूड आहे, तर नक्कीच आपण त्याची काळजी घेतली गेली पाहिजे. तर त्यानंतर बघा आम्ही हे इथून उतरलो आणि एक छोटंसं मस्त ब्रिज बनवून एक असं छोटी नदीसारखं वाहतं आणि तिथून मग आपण दुसरीकडे जाऊ शकतो असं ब्रिजवरून. तर असं बनवलेलं आहे. तर तिथे सुद्धा आम्ही जात होतो. तर तुम्हाला दाखवते मी आता आम्ही कुठे चाललो आहे नेमकं. तर इथे ना आरू, विरू आणि माझ्या दोघं आया इथेच गेलेल्या होत्या. तर इथे त्या दोघं आम्हाला बाय करत होत्या. तर मग विरांशी एवढी धडपड की मी कधी तिकडे जातो आणि कधी तुम्हाला बाय म्हणतो. तर त्यामुळे मग त्याची इतकी धडपड करून तो गेला आणि त्यांना आम्ही मागून तिघंच्या तिघं ओरडतोय, मी, बापू आणि पप्पा, पण त्याला अजिबात ऐकायचं नव्हतं. शेवटी छाया आजी आली, त्याचा हात पकडून त्याला नेलं तिकडे. आणि बघा,
हे बघा इकडं पण आहे. हा, तेच येत आहे. मस्त आहे ना बापू?
म्हणजे अगदी डोळ्याचं पारणं फिटणारं दृश्य होतं. इतकं छान मस्त खळखळणारा धबधबा, परत सगळी ही ग्रीनरी आणि हा ब्रिज. आणि विशेष म्हणजे यातलं एक विशेषता ही होती की सगळं जे काही हे ब्रिजेस बनवलेले होत्या, नंतर तो लाकडी भालू बनवला होता ना, ते सगळं वूडमध्ये बनवलेलं होतं. बिलकुल त्यात मेटल सिमेंटचा यूज नव्हता केला आणि सगळं छान असं मस्त म्हणजे टिकाऊ गोष्टी होत्या या सगळ्या. आणि त्यानंतर बघा मस्तपैकी या बकऱ्या वगैरे या सगळ्या चरत होत्या. शेळ्या म्हणतो आपण मराठी भाषेमध्ये, पण आमच्याकडे बकऱ्याच म्हणतात. तर ह्या सगळ्या मस्त चरत होत्या. नंतर गाई वगैरे होत्या. तर इतकं छान मस्त दिसत होतं ना. तर म्हणजे अगदी जे टिपिकल खेडं म्हणतो ना आपण, टिपिकल जी संस्कृती आहे, मंदिर, मंदिराच्या आजूबाजूला पक्ष्यांचा किलकिलाट, त्यानंतर मग हे सगळ्या गोष्टी, बकऱ्या किंवा नंतर मग गाई वगैरे ह्या कुरणात चरतात. तर अशा पद्धतीचं छान असं दृश्य होतं, तुम्ही बघू शकतात. आणि हे व्ह्यू एन्जॉय करायलाच आम्ही खरं तर गेलो होतो. कारण आपलं कसं होतं ना, म्हणजे आपण कसं सिटीत राहतो, त्याच्यामुळे पूर्ण धकाधकीचं जीवन असतं ते सगळे सिटीमध्ये सगळं आर्टिफिशियलच गोष्टी असतात किती केलं तर. हे नॅचरल सगळे ऑक्सिजन वगैरे आणि इतकं सुंदर हे सगळं अनुभवायला मिळतं ना, त्याच्यामुळे मुलांना पण निसर्गाशी थोडीशी अटॅचमेंट जास्त काय असते, निसर्ग काय असतो हे सुद्धा समजायला मुलांना मदत होते. तर त्यासाठी माझा एक अट्टहास असतो की थोडंसं तरी मुलांना तिथे जाऊन कुठेतरी फिरून आणलं पाहिजे, म्हणजे ना मुलांना पण काय आहे स्पेशालिटी इथली हे सुद्धा समजतं. तर बघा मग आता आम्ही इथे बघा गाई वगैरे बांधल्या होत्या. कुडाचं जे आपण गाड्याला लावतो ना बैलगाड्याला, तर ते कुडाचे असे दोन हे ठेवलेले होते. तर मग मी त्या आरुविरूला तेच सांगितलं की गाड्या बैलाला आपण जेव्हा काही सामान आणायचं असतो ना, तर हे सपोर्ट म्हणून ते लावतात. तर ते आता तुम्हाला व्हिडिओत दिसलंच असेल. आणि आता आमचा तोरणमाळचा जे सात पायरीचा घाट होता तर तो सुरू होणार होता. आणि इथे आम्ही आता ब्रिजवरून इकडे आलो म्हणून आमची गाडी मागे होती. आता गाडी श्यामने पुढे आणली आणि नंतर मग आता आम्ही इथे बसून आता परत सुरू होतो आमचा प्रवास. तर तोरणमाळ अगदी थोडंच राहिलं, 10 किलोमीटर असतं इथून सात पायरीपासून. तर सात पायरीचा एक किस्सा सांगते मी तुम्हाला की आमची आंटी होती ना, मोठी आंटी. तर नेहमी मग आम्हाला जेव्हा तोरणमाळला आम्ही पहिल्यांदा गेलो होतो तर त्यांच्याकडे गाडी होती सुरुवातीला आमच्या घरामध्ये. मग ती आमची मस्त टॅक्स गाडी होती. तर सुरुवातीला म्हणजे जसं माझा जन्म झाला तसं घरात गाड्या वगैरे सगळं होतं माहेरी. तर तेव्हापासून आम्ही गाडींमध्येच फिरतोय म्हणजे. आणि त्यानंतर मग काय होतं, हे काही अतिशयोक्ती नाही आहे, जे आहे तेच सांगते मी तुम्हाला. तर मग त्या ट्रॅक्समध्ये ना आंटीन ते आम्हाला फिरवायचे भरपूर ठिकाणी. तर मग आम्ही तोरणमाळ गेलो होतो आणि मग आमच्या आंटी सांगायची की ना आता तोरणमाळला आपल्याला जायचं आहे आणि मग इथे 7 पायऱ्या आहे तोरणमाळला, मग तिथून आपल्याला त्या 7 पायऱ्या चढल्यानंतर तोरणमाळ येतं. तर अशी आमच्या आंटी स्टोरी सांगायची आम्हाला. म्हणजे आमच्या आंटी काही सांगितलं ना तर खूप छान असं इंटरेस्टिंग बनवून सांगते, म्हणजे समोरच्याचा ऐकण्याचा इंटरेस्ट खूप वाढतो, अशी शिगेला पोचतो अक्षरशः इंटरेस्ट असं. तर मग आम्हाला सगळ्यांना असं वाटायचं की बापरे 7 पायऱ्या येणार आहे, आम्ही सगळं गाडीला धरून बिरून एकमेकांना पकडून बसायचो, म्हणजे आपण पडायला नको त्या पायरींवरनं. म्हणजे आम्हाला असं वाटायचं एकावर एक पायरी असेल आणि तिच्यावरून गाडीची चाकं चालतील आणि मग मग ते तोरणमाळ येईल. तर असं एक किस्सा होता आमचा, तो तुमच्यासोबत मी शेअर केला. आणि जेव्हा पण आम्ही तोरणमाळ जातो ना तेव्हा आम्हाला हा किस्सा नक्की सगळ्यांना आठवतो आणि तो आठवून आठवूनच आम्ही हसतो की कसं होतं ते लहानपण, किती निरागस होतं असं. तर बघा इथे छान असं मस्त तोरणमाळाची सुरुवात झाली आणि इतकं सगळं धुकं पडलेलं दिसतंय, तुम्हाला दिसतच असेल आता किती धुकं आहे. आणि जसं जसं वर आम्ही चढत होतो तसं तसं धुक्याची चादर अगदी गडद होत होती, खूप छान असं मस्त फॉगी क्लायमेट झालेलं होतं. तर आणि ते फॉगी क्लायमेटमध्ये छान असे फुलांचे ताटवे, सगळं कुरण वगैरे, इतकं सुंदर असा नजारा होता ना, अगदी डोळ्यांचं पारणं फिटण्यासारखा नजारा होता. तर बघूनच आम्ही अगदी तृप्त झालेलो होतो. हे सगळं आहे ना घडवून आणणारा एकमेव होता तो म्हणजे आरू. तर आरूचा हट्ट होतं की आम्हाला मामा कुठेतरी फिरायला घेऊन चल. तर मग आम्ही आलो होतो तोरणमाळ. तोरणमाळला पोचायलाच आम्हाला भरपूर सारं लेट झालं होतं. कारण लेट यासाठी झालं होतं की नेमकं जायचं तरी कुठे हा आमचा सकाळपासूनचा विचार चालू होता. कारण सकाळी आरव जसा उठला ना तसं त्याचं सुरू झालं होतं की आज कुठेतरी मला बाहेर फिरायला न्या. तर मग मी म्हटले की उज्जैन वगैरे जाऊन येऊया, पण उज्जैन आमच्या इथून जवळच होतं माहेरून, म्हणून मग जाऊन येऊया म्हटलं. पण मग एका दिवसात येणं पण पॉसिबल नव्हतं आणि लगेच आम्हाला निघायचं होतं घरी यायला, कारण मुलांच्या स्कूलसुद्धा सुरू होणार होत्या त्यामुळे. पण म्हटलं चला मग जाऊया. मग तोरणमाळला आम्ही पोचलोच होतो 4:30 4:45ला आणि मग सगळ्यांना ना आम्ही थोडंफारच जेवण वगैरे करून आलो होतो, म्हणजे ॲज अ टाईप ऑफ नाश्ताच झाला होता एक प्रकारे. मग सगळं आम्ही जे जेवण बनवलं होतं ते सगळं बांधून आणलेलं होतं, छान असं मस्त बाहेर डबा पार्टी पण होईल म्हटलं चला. आणि इथे बघा एवढं थंडी वाजत होती, सगळं धुकं, आरू विरू आम्ही सगळ्यांना तर ते स्टोल जे काही होतं ना, जे जे अवेलेबल होतं ते सगळ्यांना पांघरून दिलं. आणि त्यानंतर मग आहे ना आम्ही इथे एक छान असं मस्त घरून मॅट आणलेली होती, त्याला आम्ही पाल म्हणतो आमच्या खानदेशी भाषेमध्ये. तर त्या पाल वगैरे अंथरून मस्तपैकी आम्ही बसत होतो जेवायला. पण तो तिथे तीन फुल्यांचा रस्ता होता, म्हणजे मग म्हणून म्हटलं चला इथून उठा, परत गाडी वगैरे आली धुक्यामुळे दिसणार नाही. मग परत तिथून उठलो आणि मग परत आम्ही पायी पायी आता थोडंसं पुढे आलो, जिथे ना आरवला श्याम मामा आणि राजमामाने सांगितलं होतं की ते स्विमिंग पूल आहे आरव, आपण तिकडे चाललो. तर त्याच्या एक्साइटमेंटमध्ये आरवसुद्धा पळत होता, पण तो स्विमिंग पूल ॲक्च्युअलमध्ये होता गुरं धुवायचं जे काही बनवतात ना ते, त्या प्रकारचा. त्यानंतर मग आम्ही इकडे पुढे येऊन छान असं मॅट वगैरे टाकली आणि मस्त आता आमचा लंच, आम्ही खूप लेट लंच एन्जॉय करतोय. तर सगळ्यांनी मस्तपैकी मिसळ पाव आणलेला होता आईने मुलांसाठी. त्यानंतर मग दिवाळीचा फराळ, तो तर एव्हरी टाईम सगळीकडे दिवाळीत आपण कुठे फिरायला जरी गेलो तर तो दिवाळीचा फराळ हमखास असतो. त्यानंतर छान असं जेवण वगैरे झाली. आता बघा आमची पालाची घडी होते, राज आणि पप्पा पालाची घडी करतायत. त्यानंतर बघा इतकं सारं धुकं होतं, तर अक्षरशः दिसत नव्हतं समोरचं, म्हणजे 5 फुटावरचं सुद्धा दिसत नव्हतं, एवढं सारं धुकं होतं. आणि उंच ठिकाण तर सगळ्यांनी मस्त असं पोटभर जेवणं केले, छान असं थोडंफार फोटोशूट एन्जॉय केलं आणि त्यानंतर आम्ही सगळे गाडीत बसलो. तर एवढं सगळे कुडकुडत होते, कारण एवढं जास्त धुकं होतं आणि उंचावर असल्यामुळे ना खूप जास्त थंडी होती. तर पोटात पडल्यामुळे मुलांनासुद्धा छान असं एनर्जी मिळाली होती. तर छान असं बघा, तुम्ही बघू शकता किती सारं धुकं होतं. तर अशा पद्धतीने आम्ही आता ना तोरणमाळला पोहोचलेलो आहोत. आणि तोरणमाळला आल्यानंतर आम्हाला असं वाटत होतं की आम्ही काश्मीर वगैरेलाच आलेलो आहोत की काय, कारण एवढा सगळा स्नोफॉल टाईपच सगळं सीनरी होती. तर बघा छान असं मस्त इथे सगळं दृश्य होतं. आणि त्यानंतर मग फायनली आम्ही ना तोरणमाळमध्ये एंट्री केलेली. तर तोरणमाळमध्ये पण खूप सारं धुकं होतं. जो काही लेक होता तोरणमाळचा, तोरणा लेक, तर तो सुद्धा पूर्ण असा धुक्यांनी भरलेला होता. आणि ह्या लेकमध्ये ना छान असं कमळाची फुलंसुद्धा येतात. तर तुम्हाला जो काही हा बोर्ड दिसत असेल I love तोरणमाळचं, म्हणजेच आम्ही तोरणमाळमध्ये येऊन पोहोचलेलो होतो. आणि तोरणमाळ आता बऱ्यापैकी छान असं डेव्हलप झालेलं आहे. तर सुरुवातीला तर काहीच नव्हतं, पण 2 ते 3 वर्षापासून बोटिंग वगैरे सुरू झालं आहे. तर त्यामुळे खूप छान असं मस्त डेव्हलपमेंट झालेली आहे आणि भरपूर सारे रिसॉर्टसुद्धा तोरणमाळमध्ये आता सुरू झालेले आहेत. त्यामुळे ना भरपूर सारं टुरिझमसुद्धा आता तोरणमाळला मिळायला लागलेलं आहे. तर भरपूर टुरिस्टसुद्धा व्हिजिट करतात, कारण नंदुरबार जिल्ह्यात एकमेव असं चांगलं असं टुरिस्ट प्लेस म्हणून तोरणमाळला ओळखतात. आणि आमचा विरांशी तर एवढी सारी एक्साइटमेंट होती, कारण आम्ही त्याला घरूनच सांगितलं होतं की इकडे बोटिंग आहे आणि बोटिंग म्हटल्यावर विरांश खूप जास्त एक्साइट होऊन जातो. तर तिथे बोटिंगसाठी इतकं पटकन तुरू तुरू चालणं चालू होतं की कधी एकदाचं मी त्या बोटिंग पॉईंटवर पोहोचतो आणि कधी एकदाची मी बोटिंग करतो असं त्याचं झालेलं होतं. तर बोटिंग होते की नाही हे आता आम्हाला थोडंसं धाकधुकच होती, कारण एवढं सारं धुकं पसरलेलं होतं. त्यामुळे बरेचसे ते बोटिंगवाले जे मुलं होते ना ते सगळे बाहेरच बसलेले होते आणि त्यांना विचारलं तर खरंच आज बोटिंग बंद होती, कारण खूप सारं धुकं होतं. तर म्हटलं जाऊ द्या, तिथेच आमचा मूड ऑफ झाला.
पण मुलांना काही ऐकेच ना मुलं की आम्हाला बोटिंग करायची करायची म्हणून हट्टालाच पेटले होते. त्यानंतर मग आम्ही जेमतेम त्यांना समजवलं, चला म्हटलं थोडंसं आपण बोटिंगमध्ये यांना बसवून 2-4 फोटो क्लिक करून घेऊया, तेवढंच त्यांचं समाधान. पण कसलं काय, विरांशला बोटिंगमधून सुद्धा उतरायचंच नव्हतं. तर एवढं छान सीनरी होती ना, खूप मस्त असं वातावरण वाटत होतं. म्हणजे सापुताऱ्याला कसं सीनरी असते किंवा मग सापुताऱ्याला जसं डेव्हलपमेंट झालेली तसं आता हळूहळू तोरणमाळाला पण होतंय. तर आता इथे तिघं भाऊ बहिणी इथे छान असे बसलेले होते आणि दोघं आज्या त्यांच्या गार्डनर होत्याच. तर त्या इतक्या छान, म्हणजे कोणी जर असलं ना असं मुलांना सांभाळायला तर आपण सुद्धा अगदी निर्धास्त होऊन आपण सुद्धा एन्जॉय करू शकतो. नाहीतर एरवी काय होतं इकडे नाशिकला किंवा मग आपल्याजवळच मुलं राहिले तर मग कसं होतं की आपल्याला त्यांना पण बघा, परत आपल्याला व्यवस्थित असं एन्जॉय पण करता येत नाही. त्यामुळे मग आई लोकं राहिले ना तर आपण अगदी निर्धास्त होऊन त्यांना सोपवून आपण आपलंसुद्धा एन्जॉय करू शकतो. तर इथे राज आणि सगळ्यांचंच फोटोशूट चालू होतं आणि तिघं जण म्हणजे दोघं मामा आणि मावशी फोटोशूट करत होते. तर
आम्ही बोटिंगला आलेलो आहे मस्तपैकी. आता आमच्या इथे धुकं आहे म्हणून आम्ही बोटिंग करू शकत नाही, म्हणून मुलं बसून घेतलेले मुलांनी.
आम्ही परत जायला निघालो होतो तर त्या मुलांना विचारलं आम्ही की दादा बोटिंग करू शकतो का, पण ते म्हटले की धुकं थोडंसं कमी झाल्यावर आपण बोटिंग करू शकतो. मग त्यांना म्हटलं थोडंफार आम्ही थांबतो, वाटल्यास वाट बघतो 5-10 मिनटं, जर झालं तर कमी तर नक्की. मग ते म्हटले की चालेल मॅडम तुम्ही थांबा. मग तोपर्यंत थोडंसं धुकंसुद्धा ओसरलेलं होतं. आणि बघा मुलांची एक्साइटमेंट, सगळ्यात आधी आरव आला, म्हणजे विरांशला तर कळतच नव्हतं की खरंच काय चालू आहे असं, की मध्येच म्हणताय नाही, मध्येच म्हणताय हो. तर त्याच्यामुळे मग तो पण आला आणि मग सगळ्यांनी मस्त मग आता आम्ही बोटिंग करू आणि तुम्हीसुद्धा एन्जॉय करा आमच्यासोबत बोटिंगचा. आणि एक गोष्टाची रिक्वेस्ट करते मी तुम्हाला खरंच, तर एवढे छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतात तर तुम्ही ना लाईक करत जा, कमेंट करत जा, म्हणजे मला कळेल तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते. जर तुम्ही कमेंट करणार नाही तर मग माझ्या व्हिडिओंची इम्प्रूव्हमेंट पण होणार नाही. म्हणजे व्हिडिओच्या कमेंट थ्रू मला समजेल की तुम्हाला नेमकं काय रिक्वायरमेंट आहे तुमची. तर त्यामुळे ना नक्की लाईक करत जा, कमेंट करत जा आणि चॅनलवर जर नवीन व्हिडिओ बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री ऑफ कॉस्ट आहे, तुमचा 1 रुपयासुद्धा अकाउंटमधनं कट होणार नाही सबस्क्राईब करायला, जोक्स ऑफ पार्ट. पण नक्की सबस्क्राईब करा, त्यामुळे काय होतं मला पण व्हिडिओ करायचा एक नवीन उत्साह मिळतो.
मोटिवेशन मिळतं, एक इन्स्पिरेशन.
त्यामुळे नक्की प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करत जा आणि कमेंट तर नक्की आवर्जून करत जा. तर बघा इथे सगळ्यांनी सगळे लाईफ जॅकेट वगैरे घातलेले आणि आरू विरू मम्मी पप्पा आणि पप्पा ते तर फर्स्ट टाईम म्हणजे आमच्यासोबत बोटिंग करतायत आणि याआधी तर पप्पा आमच्यासोबत कधीच कुठेच फिरायला आले नव्हते. तर ह्यावेळेस जर आले ना पप्पा तर मग आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद झाला की फायनली पप्पा आमच्यासोबत कुठेतरी फिरायला येण्यासाठी रेडी झाले असं. आणि बघा इथे विरांशची एक्साइटमेंट, तुम्ही खूप जास्त एक्साइट होता विरांश, कारण मग बोटिंग करायला बापू पप्पा सगळेजण मग बसले आणि बापू पण भरपूर दिवसानंतर तोरणमाळला आलेले होते, जवळजवळ 15 एक वर्षानंतर.
तर मिळत होती जी.
आणि आमचं कसं होतं ना, मुलं वगैरे राहिलं तर आम्ही मुलं मुली येऊन जातो, पण मग जे जेंट्स लोक असतात मग ते काही जास्त एक्साइट म्हणजे इंटरेस्टिंग नसतात येण्यासाठी. तर मग हे सगळेजण होते, म्हटलं चला. मग एका बोटमध्ये 6 जण बसत होते. मग श्याम आणि राज म्हटले की आम्ही काही येत नाही, कारण आम्ही दरवेळेस येतो तेव्हा बोटिंग करत असतो, तर पप्पांना आणि बापूंना बसू द्या असं म्हणून मग आम्ही त्यांना बसवलं आणि मग आता आम्ही बोटिंग सुरू करतो. तर चला तर मग आमच्यासोबत तुम्ही सुद्धा आमची बोटिंग एन्जॉय करा. तर let's start to boating.
चला, हॅलो.
आई, आमच्या सगळ्यांच्या फोटो काढ. काय चल ना रे.
चलो चले.
बापू, इकडे बघ.
बाय राजमामा, बाय श्याम मामा.
इकडे बघा, इकडे माझ्याकडे.
हॅलो.
माझ्याकडे बघा एकदा. इथे, इथे फोन.
वीरांश, वीरा, ए वीरू, कारवी, आई, वीरू.
इकडे बघा, बापू आणि पप्पा.
आला. खुश झाली का यार? वीरूची इच्छा होती बाई खरी बोटची.
घेतलं टायमावर तुम्ही बसलात ना, ते राहायचं काय ना राम राज होता.
इतकी छान अशी मस्त मजा येत होती ना आणि सगळं धुक्यांमध्ये इतकं मस्त वातावरण वाटत होतं. तर आम्ही महाबळेश्वरला गेलो होतो ना तेव्हासारखं म्हणजे मला वाटत होतं. तर खूप मस्त फिलिंग होती आणि मम्मी पप्पांसोबत पहिल्यांदा असं बोटिंग एन्जॉय केलं होतं, त्याआधी कधी केलं नव्हतं मम्मी पप्पांसोबत बोटिंग एन्जॉय.
तोंडात बोट नका घालू.
आणि इकडे विरांश, कारवी, आरू आम्ही सगळेच जणांनी खूप मज्जा केली. तर आता आम्ही पोहोचलेलो होतो इथे. बोटिंग कंप्लीट झाली होती. एक राऊंड मारून देतात ते आपल्याला, 10-15 मिनिटाचा एक राऊंड असतो, पण मज्जा येते आणि वर्थ आहे. 600 रुपयामध्ये 6 जणांना बसवतात बोटिंगमध्ये, तर वर्थ आहे. तर मग नक्कीच तुम्ही सुद्धा गेले तर नक्की करा आणि खूप मजा येते. तर मुलांनासुद्धा छान असं एक मस्त एक एंटरटेन होऊन जातं मुलांनासुद्धा. तर बघा कारवी किती छान बसलेली मस्त रॉडला पकडून बिकडून. एवढीशी मैना आहे पण इतकी मस्ती करते, इतकी छान बोलते, तर सगळं ते ऐकतच राहावं असं वाटतं. आणि एवढ्या मोठ्या मोठ्या गप्पा करते ना की बाप रे बाप, विचारूच नका तुम्ही. तर सगळ्यांनी मस्त बोटिंग एन्जॉय केले आणि बघू शकतात आमच्या चेहऱ्यावरचं हास्य, याच्यावरूनच तुम्हाला समजेल की आम्ही किती एन्जॉय केलेलं आहे. बापू, मम्मी, पप्पा, आंटी सगळ्यांनी सगळ्यांनी आणि मुलं तर बापरे विचारूच नका. आणि इकडे कारवी मॅडमचा फोटोशूट चालू होता आणि आता आम्ही आता इथून निघतोय. राज आणि श्यामने बिचाऱ्यांनी इथूनच आम्हाला पाहिले, इथूनच आम्हाला बाय बाय करत होते ते. आणि नंतर मग आता चला आम्ही जातो. आणि बघा खरंच मी म्हटले ना डेव्हलपमेंट खूप चांगली झालेली आहे. तर हा या तलावाचं नाव यशवंत तलाव होतं. मी तोरणा तलाव काहीतरी बोलली चुकून, सॉरी, पण यशवंत तलाव होतं. इतक्या दिवसापासून म्हणजे बऱ्याच दिवसानंतर मी गेली म्हणून मी पण विसरली. आणि बघा लहान मुलांसाठी खूप छान असं मस्त गार्डनसुद्धा इथे डेव्हलप केलेलं आहे आणि खूप मस्त होतं. तर आता बरीचशी डेव्हलपमेंट झाली आणि रिसॉर्ट वगैरे, स्विमिंग पूल वगैरे आहेत रिसॉर्टमध्ये म्हणे. तर छान आहे हे सुद्धा एक टुरिस्ट प्लेस म्हणून आमच्या इकडे. त्यानंतर मग आम्ही गेलो होतो नेक्स्ट पॉईंटला. तर तो नेक्स्ट पॉईंट होता इको पॉईंट, म्हणजे सीताखाईचा पॉईंट. तर तिथे तर पोचता पोचताच खूप जास्त लेट झाला आम्हाला आणि एवढं सगळं अंधार झालेलं होतं तिथे. तर समोरचं काहीच दिसत नव्हतं, म्हणजे 500 मीटरवर सुद्धा आपल्याला काही दिसू शकत नव्हतं. 5 फुटावर इतकं सारं धुकं पडलेलं होतं तिथे सुद्धा. तर चला मग आता आम्ही जातो तिथे आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो की आम्ही तिथे काय काय पाहिलं. इथे तर खूप जास्त धुकं होतं, कारण हे सगळ्यात जास्त हायेस्ट पॉईंट आहे. अजून आम्हाला एक पॉईंट जायचं होतं नर्मदा पॉईंटला, जिथे की MP, Maharashtra आणि गुजरात या तिघे राज्यांच्या बॉर्डर एकत्र होतात आणि इथून मग MPत पण जाता येतं, महाराष्ट्रात पण येता येतं आणि गुजरातमध्ये पण जाता येतं.
वरती चला, वरती या सगळ्यांनी.
असा एक प्लेस होता. तर इको पॉईंटला सुद्धा असं वुडन एक छान असं काय म्हणतो ना आपण त्याला, व्ह्यू पॉईंटच म्हणतात I think. तर तो सुद्धा वुडनचा बनवलेला होता आणि बघू शकता तुम्ही आता इथे जाऊन आम्ही सगळा व्ह्यू इथे एन्जॉय करतो आणि एवढं सगळं धुकं होतं ना, तर इथे सीताकाई आम्ही बघू शकलो नाही.
वीरू आरो ना, मी तुमचा फोटो काढते, इथे उभे राहा.
आणि सीताकाई एवढा छान असा वॉटरफॉल होता, तर तो आम्हाला बघताच नाही आला. आणि आता इथे एक अजून डेव्हलपमेंट होते, ते म्हणजे सीताखाईला आहे ना रोपवे लावता येतो आणि रोपवेवरून आपण सीताखाईचा एका टोकावरून दुसऱ्या टोकावर येऊ शकतो, अशी त्यांची अरेंजमेंट आहे.
हो कविश, अरे हो कविश.
आणि इथे इको पॉईंट आहे म्हणून इथे सगळे ओरडून ओरडून आवाज देतात एकमेकांना, आरू विरू. तर बघा तुम्ही.
बॅ मागून काढ. तुम्ही इकडे उभा राहा, तिकडे नका राहू. पडी जशात.
चला रे, गेला रे, चला रे, चला.
चल, चल, दादा, चला. तीन का रे?
अय, सर बी चाल. सरांचे व्हिडिओ घ्या.
नाही हो, बोल, तो काय सांग, बरोबर बनवलेलं नाही म्हणे आजी म्हणे.
कोण वीरू?
हा, हे पायऱ्यांचे.
बापू, तुम्ही बी जाऊन या ना. बघून तर या. कधी गेले?
मग आता तर झालं का?
चला तर मग छान असं मस्त आमचं तोरणमाळ ट्रिप झालेली आहे, वन डे ट्रिप. तर आणि भरपूर सारे पॉईंटसुद्धा आम्ही मिस आउट केले, कारण खूप लेट आल्यामुळे. तर चला, आजचा आमचा तोरणमाळ ट्रिपचा फॅमिली व्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट असतात, त्याच्यामुळे नक्की कमेंट करत जा, व्हिडिओला लाईक करत जा. चॅनलवर जर नवीन पहिल्यांदाच आपला व्हिडिओ बघत असाल ना, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री ऑफ कॉस्ट आहे. सबस्क्राईब केल्याने तुमचं काहीच नुकसान होणार नाही, याची गॅरंटी मी घेते. तर चला तर मग नक्कीच अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नव्या एक इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि तुम्ही कसं काय एन्जॉय केलं ते मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया उद्याच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये फ्रेंड्स. चला तर मग बाय बाय.